खाली आम्ही पाझर तलाव आहे त्याच्या खाली शेतामध्ये आलो तर ते एका शेतकऱ्याचं काय नाव आपलं?
गणेश सुखदेव खरड.
गणेश सुखदेव खरड यांच्या शेतामध्ये आज ही भुईमुग आहे. भुईमुग तुम्ही पाहू शकता की आज काय परिस्थिती आहे. आज उगवलेले आहे. ही शेंग आहे, ही काय शेंग आहे, ही शेंग आहे.
केमिकल. केमिकल.
ही आज शेंग कशी खाणार आहे तुम्ही सांगा. आज लोक जगतील का मरतील? तर ह्याच्यावर कारखान्याने योग्य ती कारवाई नाही केल्यास आम्ही 100% आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. पडसाळी, चिंचोली या आसपासची Laul ही गावांना थोडं तरी त्याचा कारखान्याने विचार करावा. आम्हाला कारखाना चालूच पाहिजे, त्यांना त्याचं न्याय निवाडाच झाला पाहिजे. कधीतरी त्याच्यावर काहीतरी कारवाई करून कारखान्याने त्याच्यावर मार्ग काढून पर्याय सुचवणं गरजेचं आहे.
केमिकल.
केमिकलसाठी काहीतरी पर्याय त्यांनी शोधला पाहिजे. त्याला 100% गावकरी सर्व जनता तुम्हाला मदत करेल. त्याच्यावर तुम्ही कारखान्याने काहीतरी कारवाई करणं अतिशय गरजेचं आहे. शेत पाझर तलावातलं फक्त बंद केलं पाहिजे, एवढंच आमची मागणी आहे.